ट्रकच्या धडकेत पती पत्नी जागीच ठार. बोरपाडळे फाट्याजवळ ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत मारुती रामचंद्र महाजन, वय सत्तावन्न आणि सुगंधा मारुती महाजन, वय पन्नास हे दोघे पती पत्नी जागीच ठार झाले. अधिक माहिती अशी की, कोल्हापूर ते रत्नागिरी हायवे येथे असलेल्या बोरपाडळे फाट्याजवळ हॉटेल सूरज नाश्ता सेंटर असून आज सकाळी सव्वा अकराच्या सुमारास टू व्हीलर ॲक्टिवा घेऊन महाजन पती पत्नी थांबले होते. टाटा कंपनीचा ट्रक वरील चालकाचा ताबा सुटून रोडच्या कडेला थांबलेल्या महाजन पती पत्नीस जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात जागीच ठार झाले. तसेच तेथील इलेक्ट्रिक पोल सुद्धा मोडलेला आहे. जवळ असलेल्या टाटा गाडीला मागील बाजूस धडक दिल्याने नुकसान झाले आहे. घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.